नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. महावितरण विभागाच्या निष्काळजीपणामुळे धुळे तालुक्यातील बिलाडी येथील शेतकऱ्यांच्या शेतातील मका पीक झाला जळून खाक. धुळे तालुक्यातील बिलाडी येथे महावितरणच्या निष्काळजीपणामुळे काल दुपारच्या सुमारास भीषण आग लागून येथील शेतकरी दिनेश पाटील यांच्या शेतातील मका पीक व ठिबक सिंचन प्रणाली जळून खाक झाली आहे. दरम्यान शेतकरी दिनेश पाटील यांच्या शेतातून विद्युत तारा लोंबकळत असल्याचे अनेकदा याबाबत महावितरण कंपनी कार्यालयाकडे तक्रार केल्या, मात्र महावितरण कंपनीने याकडे दुर्लक्ष केल्याने ही गंभीर घटना घडली. लोंबकळत्या तारांमुळे शॉर्ट सर्किट झाल्याने लाखो रुपयांचा मका पीक जळून खाक झाल्याने शेतकरी कुटुंबीय हवालदिल झालेले आहे. महावितरणच्या अशा या ढिसाळ कारभारावर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली असून यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील येथील शेतकऱ्यांनी केलेली आहे.
मी बिलाडी मौजे गावातील अ, दिनेश सोमनाथ पाटील. माझ्या शे पाच बिघे मका होता. शॉर्ट सर्किटमुळे अ, पाच बिघा मका आणि ठिबक पूर्ण जळून खाक झालेलं आहे. जवळजवळ माझं पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. तर याला जबाबदार एम एस सी बी department जबाबदार आहे. शासनाकडून मला कुठलं तरी एक काहीतरी प्रोत्साहन मिळावं हे मला गरजेचं आहे. मी खूप मेहनतीने उभं केलेलं होतं क्षेत्रामध्ये, जेवढं तो खर्च माझा खूप झालेला होता. मागच्या अ, खरीपमध्ये सुद्धा माझं खूप नुकसान झालं होतं पावसामुळे. आता रब्बीमध्ये मला चांगलं उत्पन्न येणार होतं, त्या आशेने मी खूप मेहनत करून हे उभं केलेलं होतं. तरी मला शासनाकडून काही मदत मिळावी, नम्र विनंती.